मित्रांनो, सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले यांची आज जयंती. यानिमित्त त्यांच्या भावना व्यक्त करणारी एक छोटीशी कविता आज मी तुमच्यासमोर मांडत आहे. कवितेचे शीर्षक आहे लक्ष असू द्या बाळांनो, मी महात्मा फुले बोलतो. नमस्कार, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझ्या मनातील भावनेचा पिटारा आज मी तुमच्यासमोर खोलतो. माझ्या मनातील भावनेचा पिटारा आज मी तुमच्यासमोर खोलतो. लक्ष असू द्या बाळांनो, मी महात्मा फुले बोलतो. लक्ष असू द्या बाळांनो, मी महात्मा फुले बोलतो. द्या सगळ्यांना शिक्षणाचा अधिकार, तरच होईल समाजात सुधार. द्या सगळ्यांना शिक्षणाचा अधिकार, तरच होईल समाजात सुधार. जेव्हा समाज शिकतो तेव्हाच देश प्रगतीच्या दिशेने चालतो. जेव्हा समाज शिकतो तेव्हाच देश प्रगतीच्या दिशेने चालतो. लक्ष असू द्या बाळांनो, मी महात्मा फुले बोलतो. लक्ष असू द्या बाळांनो, मी महात्मा फुले बोलतो. माणसाने माणसाचा आदर केला पाहिजे. संकटाच्या काळात एकमेकांचा हात धरला पाहिजे. माणसाने माणसांचा आदर केला पाहिजे. संकटाच्या काळात एकमेकांचा हात धरला पाहिजे. खरा परमेश्वर तोच असतो जो शोषितांसाठी मदतीचा हात पुढे करतो. खरा परमेश्वर तोच असतो जो शोषितांसाठी मदतीचा हात पुढे करतो. लक्ष असू द्या बाळांनो, मी महात्मा फुले बोलतो. लक्ष असू द्या बाळांनो, मी महात्मा फुले बोलतो. नका करू कुणासोबत जातीय भेदभाव. नका करू कुणासोबत जातीय भेदभाव. कर्मठांच्या लांडग्याने रचला आहे मनुस्मृतीचा डाव. कर्मठांच्या लांडग्याने रचला आहे मनुस्मृतीचा डाव. गाडून टाका ती परंपरा, तुमच्यासमोर विनंती करतो. गाडून टाका ती परंपरा, तुमच्यासमोर विनंती करतो. लक्ष असू द्या बाळांनो, मी महात्मा फुले बोलतो. लक्ष असू द्या बाळांनो, मी महात्मा फुले बोलतो. शब्दलेखन कवी विशाल बर्फे, छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या भावना या कवितेमध्ये मांडलेल्या आहेत. ही कविता तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. जय भीम, जय संविधान. धन्यवाद.